रावेर ते विवरा दरम्यान भीषण अपघात, 15 जखमी, त्यातील 4 जण गंभीर जखमी. रावेर तालुक्यातील विवरे बुद्रुक गावाजवळील मशान भूमी जवळ ट्रक क्रमांक HR 55 x 2983 व ST क्रमांक MH 40 Y 5197 चा भीषण अपघात झाल्याची घटना दिनांक 11 मार्च रोजी साडे वाजेच्या सुमारास घडली. समजलेली माहिती अशी की रावेर डेपोची धुळे-बुरहाणपूर ST बस ही सावदयकडून रावेरकडे जात असताना रावेरकडून ट्रक सावदेकडे जात असताना समोरासमोर जोरदार धडक झाल्याने ST बसमध्ये बसलेले प्रवाशी भयभीत झाले. ST बसमध्ये एकूण 45 प्रवाशी होते, त्यात 15 प्रवाशी जखमी झाले तर 4 प्रवाशी गंभीर जखमी झाले आहे. त्यांना जळगाव येथील खाजगी हॉस्पिटलमध्ये हलविण्यात आले. त्यात 4 लहान बालकाचाही समावेश असून एकाची प्रकृती गंभीर असल्याची माहिती समोर येत आहे. अपघातात जखमी झालेल्यांना स्थानिकांच्या मदतीने तातडीने सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले. निंभोरा पोलिसांनी घटनास्थळी तत्काळ भेट देऊन सपोनी हरिदास बोचरे, पोलीस प्रभाकर घसाळ, विलास महाले, होमगार्ड प्रवीण तायडे, अकिल शेख, सागर तायडे, सुपडू तडवी, ज्ञानेश्वर महाजन, निवृत्ती महाजन, गावातील नागरिकांनी धाव घेऊन बचाव कार्य केले.
ठीक है, मैं आ रहा हूँ रास्ते.